नमस्कार फ्रेंड्स, Foodies Swatiमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण एक युनिक डिशची रेसिपी बघणार आहोत. नेहमी आपण घरी जे आहे ते तूप कढवतो, पण ती खालची बेरी जी आहे ती आपली फेकण्यात येते, आपला काही वापर होत नाही. पण अगदी ती बेरी हेल्दी असते आणि खूप सारं त्याच्यामध्ये तुपाचं देखील प्रमाण असतं. म्हणून आज आपण ती बेरी फेकून न देता त्यापासून एक नवीन डिश करणार आहोत. अगदी हेल्दी आहे आणि टेस्ट पण खूप खरंच छान लागते. चला तर मग रेसिपीकडे वळूया. इथे आपल्याला बटाटे जे आहे ते बॉईल करून घ्यायचे. कांदा कट करून घेतलेला आहे. यामध्ये ड्राय मसाले ॲड करून घेऊया. चवीनुसार मीठ, हळद, तिखट, आलं लसूण पेस्ट, धने पावडर, जिरं पावडर असेल तर घालू शकता, चाट मसाला आपल्याला आवडत असेल तर घालू शकता. आपण पराठा बनवणार आहोत, पण त्यामध्ये आपण हे जी बेरी आहे ती घालणार आहे, त्याच्यामुळे चव आपण एकदा टेस्ट करून बघू शकता आणि एकदा नक्की ट्राय करून बघा. अगदी छान असा आपला लुसलुशीत आणि क्रिस्पी असा पराठा तयार होतो. मी इथे चवीनुसार मीठ घातलेले आहे आणि आपला जो खडा मसाला असतो तो देखील आपल्याला त्यामध्ये घालायचा आहे. अगदी छान असा फ्लेवर येतो त्याने फ्रेश. आणि आता मी इथे थोड्या प्रमाणात बेरी घेतलेली आहे. आपले जर पराठे जास्त प्रमाणात असेल तर आपण बेरी जी आहे ती पूर्ण प्रमाणात वापरून घेऊ शकतात. पण मी इथे अगदीच दोनच पराठे बनवते, तर त्यासाठी मी इथे थोड्या बेरीचा वापर केलेला आहे. मुलांना कळत देखील नाही आणि आपण त्यामध्ये जी बेरी घातलेली त्यांनी अगदी आपला पराठा जो आहे तो अगदी लुसलुशीत आणि खूप अशी वेगळीच त्याची चव येते. आपण नक्की ट्राय करून बघा. आता मी इथे पीठ जे आहे ते मळून घेतलेले आहे. आता त्याच्या दोन लाट्या घेतलेल्या आहे. पुरीच्या साईज इतकं आपल्याला त्याला लाटून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आपण जे हे बटाट्याचं सारण तयार केलेलं आहे ते आपल्याला त्यामध्ये घालून द्यायचं आहे. इथे ह्या सारणामध्ये आपण कोथिंबीर घालू शकता, हिरवी मिरची कट केलेली घालू शकतात. आणि अगदीच आपल्याकडे काहीच नसेल, आपल्याला वेळ नसेल तर आपण झटपट असं फक्त बटाटं आणि जी आपली बेरी आहे ती मिक्स करून हळद तिखट घालून मीठ चवीनुसार ॲड करून आपण झटपट हा पराठा जो आहे तो मुलांना देऊ शकतात. नाश्त्याला, टिफिनला देखील अगदी आवडीने खातील आणि खूप हेल्दी आहे. तर अशा प्रकारे आपल्याला सारण जे आहे ते पूर्ण असं व्यवस्थित एकरित्या पसरून घ्यायची आणि जी दुसरी आपण पुरी लाटून ठेवलेली होती तर ती आपल्याला त्यावर व्यवस्थित अशी दाबून घ्यायची. अगदी पीठ जे आहे ते आपल्याला कमीच प्रमाणात वापरायचं आहे आणि बटाट्याचं सारण खूप असं जास्त प्रमाणात भरायचं आहे. त्याने अगदी पराठा जो आहे तो अगदी लुसलुशीत होतो आणि चव खूप छान लागते. तर बघू शकता इतकं सारं सारण आहे, पण मी त्यामध्ये फक्त दोनच पराठे बनवणार आहे. अगदी यामुळे पराठा जो आहे तो असा गजगज असतो आणि खूप टेस्टी लागतो. एका साईडला आपल्याला तवा जो आहे तो गरम करायला ठेवायचा आहे. नंतर त्याला थोडंसं तूप असं लावून घ्यायचं आहे आपल्याला आणि आपण जो पराठा लाटलेला आहे तो आपल्याला तव्यावर घालून घ्यायचा आहे. ह्या पद्धतीने पराठा जो आहे तो जास्त फाटत नाही आणि हवा तितका आपण त्याला सारण भरून लाटू शकतो. अगदी छान होतो, क्रिस्प पण येते आणि अगदी लुसलुशीत लागतो. आणि वरून आपल्याला बटर लावू शकता किंवा तूप लावू शकता किंवा तेल देखील लावू शकता. अगदीच काही न लावता देखील हा पराठा आपण खाऊ शकतो, कारण की ऑलरेडी आपण मधून त्याला बेरी घातलेली आहे, त्याच्यामुळे मधून त्याला छान असा लुसलुशीतपणा आलेला आहे. अगदीच आपल्याकडे जर बटाटा पण उकडलेलं नसेल आणि आपण जर ही बेरी केलेली असेल, तूप कडवलेलं असेल, तर आपण फक्त त्या बेरीमध्ये कांदा आणि आपले जे ड्राय मसाले आहेत ते ॲड करून आपण झटपट असा हा पराठा तयार करू शकतात. त्यामुळे बेरी आपली वाया देखील जाणार नाही आणि छान अशी हेल्दी आपली एक डिश पण तयार होईल. तर अशा प्रकारे आपल्याला हा पराठा जो आहे तो बनवून घ्यायचा आहे. अगदी छान आणि टेस्टी झालेला आहे. आपल्याला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि बेल आयकनवर क्लिक करा. Thank you.